नमो बुद्धाय. स्वागत करते तुमचे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा महामानवाच्या शिकवणीवर बोलणार आहोत ज्यांनी केवळ भारतालाच नाही तर संपूर्ण जगाला शांततेचा, करुणेचा आणि प्रज्ञेचा मार्ग दाखवला. ते म्हणजे भगवान गौतम बुद्ध. आजच्या धकाधकीच्या ताणतणावाच्या जीवनात आपल्याला नेहमीच प्रश्न पडतो, खरी शांती कुठे मिळेल, खरी सुखाची वाट कोणती? या सर्व प्रश्नाची उत्तरं बुद्धांच्या शिकवणीत दडलेली आहेत. तर चला आज आपण एक तास या प्रेरणादायी प्रवासाला सुरुवात करूया. सिद्धार्थाचा जन्म. सिद्धार्थ गौतमाच्या जीवनाचा परिचय आपण घेऊया. सिद्धार्थाचा जन्म लुंबिनी नगरी, विलासी जीवन असूनही अंतर्मनाला अस्वस्थता, सुखदर्शन, जरा व्याधी मृत्यू भिक्षू, राजमहल सोडून घरत्याग, कठोर तपचर्या, बोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती, हे सर्व आपण पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आपण कितीही सुखसंपत्ती मिळवली तरी खरी शांती बाहेर मिळत नाही, ती आत शोधावी लागते. हेच सिद्धार्थाला समजलं आणि ते महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध झाले. बुद्धांनी आपल्याला चार आर्य सत्य दिले. जीवन दुःखमय आहे, दुःखाचे कारण तृष्णा आहे, दुःखाचा नाश होऊ शकतो, दुःखनाशाचा मार्ग आहे. हे चार सत्य म्हणजे जीवनाचा आरसा आहेत. आपण जर ही मान्य केली तर जीवन अधिक सोपं, शांत आणि आनंदी होतं. बुद्धांनी आपल्याला अष्टांगिक मार्ग सांगितले. सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाणी, सम्यक कर्म, सम्यक आजीविका, सम्यक प्रयास, सम्यक स्मृती, सम्यक समाधी. मित्रांनो, हा मार्ग म्हणजे केवळ धर्म शिकवून शिकवणूक नाही तर संपूर्ण जीवनशैली आहे. योग्य विचार, योग्य कृती आणि योग्य साधना यांचा संगम म्हणजेच खरे जीवन. बुद्धांची एक प्रेरणादायी कथा आपण पाहूया. किसा गौतमी, मृत्यूचे वास्तव स्वीकारण्याची शिकवण किसा गौतमीला गौतम बुद्धांनी दिली. सुजाता खीर, मध्यम मार्गाचा संदेश गौतम बुद्धाने दिला. अंगुलीमाल, करुणा माणसाला बदलते हे गौतम बुद्धाने सांगितले. या कथा फक्त गोष्टी नाही तर आयुष्य बदलणाऱ्या शिकवणी आहेत. ज्या माणसाला आपल्यात बदल घडवायचा आहे त्याने या कथा मनापासून ऐकाव्यात. आजच्या जीवनातील उपयोग, आजच्या जीवनातील उपयोगात येणारी काही गोष्टी बुद्धाने सांगितल्या. नातेसंबंधात करुणा ठेवा. मोबाईल, पैसा, लोभ यात न अडकता साधं जीवन जगा. ध्यानधारणा करून मन स्थिर ठेवा. आज आपण जर थोडं ध्यान केलं, थोडं संयम ठेवलं तर आपल्या जीवनातही शांततेचा प्रकाश नक्की पसरू शकतो, अशीच गौतम बुद्धाची शिकवण होती. मित्रांनो, बुद्धांनी सांगितलं अत्तदीप भव, म्हणजे स्वतःचा दीप स्वतः बना. दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. स्वतःमध्ये करुणा, प्रज्ञा आणि शांती आणा. आज आपण ठरवूया, आपल्या आयुष्यात जे काही मिळेल ते केवळ स्वतःसाठी नाही तर इतरांच्या हितासाठी वापरूया. याच्यातच खरा आनंद आहे, याच्यातच खरा बुद्धांचा मार्ग आहे. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि पुढे कोणता व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडेल. तर लवकरच भेटूया आपण.